भाई अजून कसं याय नाही येऊ, किती वेळ झाला कुठं बसलाय काय माहित बोका, अजून याय नाही येऊ ऋषा.
का रे लय अर्जंट बोलावलं,
कधी येणार होता? माझं लग्न झाल्यावर आला असता का तू? किती वेळ झाला वाट बघते.
काय झालं?
काय झालं म्हणजे काय, तुला दिसत नाही मी कोणत्या अवतारात आहे? मला आताच पोरग बघायला आलो होतं, पसंत बी करून गेलाय ते, आता काय भारी दिसती.
साडीत भारी दिसते,
लग्न जमवणार आहेत माझं माहितीये का? जमलं ते बघ, तो पोरगा पण पसंत करून गेला. हे बघ अशी झाले तुला गडबडीत सांगायला, त्याचा अवतारात आहे, साडी बी नाही बदलली मी.
फक्त जमलंयच ना, करून तर नाही घेऊन गेला.
आणि गेला तर मग तो असंच बघत बसणार आहे का?
असं कशी जाऊन देईन तुला? कुठं लय पोरग?
श्रीगोंद्याचे
मग काय म्हणलं
पसंत करून गेला तो, काय करणार आहे तो आता बोल?
तू? मग तू हा म्हणली काय?
नाही शांत बसली होती मी अजून.
तू तू विसरू नको, लय वचन दिल्यात तुम्हाला.
बघ मग आता तू बघ ना, एवढा दिवस शांत बसला होतास, आता काय करू मी बोल? मला नाही.
एवढे दिवस काय होतं माझ्याकडे? आता
मग आता तुझ्याकडे काय नाही म्हणून तर माझ्या घरचे तुला देत नाही आहेत ना.
आता हाय लय माझ्याकडे. तू सांग घरच्यांना आवडत नाही म्हणून. तू बस, आपण बसून बोलू. आल्यापासून उभाच आहे. ऐक ना, तू ना काय काळजी नको करू.
हम्म
काय तुला तो असं लागतोय यासाठी पळून जाऊ आपण, पळून लग्न करू. तू काय लय लोड घेते, फक्त बघूनच गेलाय ना.
हम्म
मग मग घरचे काय म्हणले अजून?
ठीक आहे, काय नाही. आला होता, पाणी बिणी दिलं, तांब्या दिला भरून.
माझा
मला तुझी लय आठवण येत होती, मला त्याच्यासमोर जाऊच वाटत नव्हतं. बळच गेली आम्ही माहिती आहे का?
होय,
तुला फोन करून पण सांगता येत नव्हतं, मोबाईल बी नव्हता घरात, कसं सांगायचं होतं?
आईला हिचं तर लग्न जमलंय आणि ही ऋषा बरोबर. मी तर हिला डक्कल स्टार्ट समजत होतो, ही तर फॉर स्ट्रोक निघली. तू थांब, तुझ्या म्हातारीलाच सांगतो. ही बी मला बेवड्या म्हणते काय.
तू हातात हात पण देणार राहू. एवढी बेईमान झाली का तू?
मी नाही झाले बेईमान, तुलाच माझी आठवण येत नाही.
मग
सकाळपासून मी किती टेन्शन मध्ये होते, ते पोरग बघायला आलं असं तसं.
अरे पण फक्त बघायलाच आलंय ना.
तुला माहिती आहे ना मी किती प्रेम करते तुझ्यावर. माझी इच्छा पण नाहीये की मला तुला सोडून दुसरं कोणी बघायला यावं.
नाही काय होत, बघा येणार काय होणार का असे तुला कोणी
तुला काहीच फरक नाही पडत, तुझं प्रेमच नाहीये माझ्यावर, म्हणूनच तू एवढा दिवस थांबला आणि एवढा दिवस माझ्याशिवाय राहू शकतोस तू. तुझं प्रेम असताना तू आतापर्यंत मला घेऊन बी गेला असता घरी.
जायचं मग आता पळून?
हम्म.
हा
म्हातारे वाटुळा झालं, वाटुळा झालं म्हातारे.
हा हा अगो बाया, मी इकडे आहे. अरे काय भानगड आहे बाया, काय पाहू नाही.
इकडे ये तू.
हा काय झालं? हा यो बाया.
म्हातारे, अगे पोरीने वाटोळं केलं.
हा? ए? ए? हो बाडाने नीट बोलावा ना, असलं काय तोंडाचा सारा वास येतोय.
अगे काय सांगू,
नीट सरळ बोलायचं आणि बसायचं.
अरे बोलू का नको, नाही तर चाललो मी माझ्याच तोंड आणून घेतो.
ए? हेड हल्लं काय बोंबलाय, सिम गेला लोक बोंबलत येत आणि इथं येऊन बोंबलत आहे.
अगे
हा
कस सांगू म्हातारे,
हा पण गेला बिला तर नाही ना तिकडं?
राहिलं तू म्हातारा आहे ना?
मग मी आहे, माझ्या याय ना काली तर पाणी काय चुकणार नाही, येऊन दे आली
अग सीताफळात गेलो होतो.
तर. नीट नीट बोलायचं.
अगे मी
हा ते थोबाडाचं वाच तर सरळ होऊन बोलायचं, इकडं नाही माणसाकडे चालायचं. माझं टक्कर उठलं ना पार 0 मिनिटात.
आईला तुला वासनेच चढली काय?
मग पटके बसले सकाळची नाही तीच बरं माया मोर, पण तिकडं सरळ होऊन बोलायचं.
अगे अगे मी सीताफळात गेलो होतो.
हं काय बापात मिरस होती काय तिकडं?
नाही, सीताफळ चोरायला गेलो होतो,
मग हा बरं चांगलं नाव कमीवलं मग.
तर तिथं तुझी पोरगी आणि तो ऋषा नाही सांगू शकत.
हा हा हे येड बिड आहे काय, कुणावर नाही आदळ घेत जाव तसं.
माझ्या डोळ्यांनी पाहिलेत मी, दोघं बोलत बसली होती तिथं.
हा मग मगच हाका मारायची सांगायची, मुळीच जात नसतात तिकडं. कुणाचं काय असेल जाता जाता रस्त्याने कुणी माणसं असले तरी सांगावं आमचीच मुलगी आहे म्हणून.
अग खोट बोलत असलो मी तर शान खाऊन थुक माझ्या तोंडावर.
काय येड हल्लं काय पार, काय कसं सांगत बाय पोरगा डोकं दुखी का मड्याला कार.
माझ्या डोळ्याने पाहिलंय म्हातारे.
हा डोळ्यात मिरची ठसायची ना पाहून. मातीत घातलं सगळा चेंबूर पचत उठी तर.
तुला खोटं वाटतंय का?
हा खोटं वाटतंय.
चल माझ्याबरोबर तुला धावतो, चल
हा, जा येते मग लिंब बघते.
चल तुला दाखवतो मी,
तू अशा मिरच्या घालायच्या ना डोळ्यात. कुणाचं काय वाटोळ काय सांगाय चाललाय कराय का चाललाय वाटोळ कराय कोणाला.
तू चल. आयला माझ्यासारख्या
राम कृष्ण हरी काय खरं नाही बाया. चल हो बरं तिकडं मपली मी बघन. गाय बान्या बकाच आहे बाया, पिलंय काय उद्या करतय का काय कोणाटा हीच.
लई भारी दिसते.
Thank you. ग बस, भारी दिसते म्हणे. तू नुसतं तारीफ करायलाच येत जा, बाकी काय नाही तुझं. तुला काय घेणं देणं नाही.
अगो बाय ह्यो काय करतोय ऋषी इथं कमून बसला ह्यो बी?
अगं काय नाही अक्का, असे आले होते इकडे फिरत फिरत, पेरू खायला ऋषा दिसला, मग बसलो होतो गप्पा मारीत.
हं. मग इथं काय बसायचं, घरी यायचं बसायचं, इथं असतोय बसायचं रानात. तुला कळून नाही आता पाहुणं येऊन आले येऊन गेले आता आल्या का रानावानात बसावं लागतं काय?
मग तेच सांगत होते मग असं गप्पा मार.
लाजा सोडल्या पोरींनी.
तू गप रे.
अगं काय सटवे, तुला कळाया पाहिजे. इथं बसली येऊन काय सांगत येऊन.
आणि ते बघ ना कसं पिऊन आला आणि काय ग त्याचा विचार करीत ते बघ त्यो.
अगं त्यांनी काहीतरी दुसराच उद्योग सांगितलाय मला माझ्या माड्याला.
आणि कोणता उद्योग आहे? काय नाही, बसलेच होते मी फक्त. काय उद्योग केला तुला दिसतंय का काही? आहे ना, मी असेच बसले ना.
विचार बाबा आता त्या पेताडाला, मला नाही माहिती. हे ऋषाला घेऊन तू इथं बसली.
अगं मी असेच बसले होते.
हा
अगं मी तर यांच्या गप्पा ऐकल्या होत्या चोरून.
हा.
हे म्हणत होती याला पळून जायचं का आपण. आणि
अगो बाया, काय भानगड आहे?
अक्का प्यालाय त्यो, त्याचं नको ऐकू.
नेमकं काय भानगड आहे ऋषा, तू तरी सांग.
त्याच्या विश्वास आहे का पेताडावर? आमच्यावर नाही.
हे पेताळ कोणाला म्हणतोय?
ते बघ त्याला त्याची सुद्धा आहे का?
अगं हातात हात दे म्हणत होता तिला.
नाही का अक्का, काय नाही तसं, त्याचं नको ऐकू.
अगं मी नेमकं काय करू? एक एक दान का देईन तुम्हाला दांडे, काय लाज आहे का तुझ्या जीवाला?
औषध पे औषध.
बघा तुम्हाला मारायचं म्हणतोय औषध पे.
म्हणजे मला मारितो काय नाटक करून तू?
असलं बघण्यापेक्षा मी आलेलं काय वाईट आहे.
खोटं बोलतोय गपरे.
सांग. अरे मग सांगणार आणि बघितलं तेव्हा मिरची डोळ्यात ठसायची नाही तर त्यानेच उलटून जायचं. माझ्या डोक्याला एवढा टेन्शन देऊ तर.
आणि मग असल्या सोबत लग्न करून देती वय. अगं काय ना अक्का, त्याचं नको ऐकू, काही बोलत होती.
अगं नेमकं मला कळलं पाहिजे ना नेमकं काय आहे ती.
बरोबर आहे.
हा
बघितलं का, काय नाही तसं.
त्याचं काय नाही, तुम्ही नाही मानता आणि ते म्हणतो बोललं म्हणजे नेमकं ऐकायचं कोणाचं. तुझी जर इच्छा असेल ना तसं लफंगे करायचं काही तर तो माघारी यायचं नाही. माझी अशी इच्छा आहे जी आपल्या वाईट वासना जाईन करीन स्वतःची हिमती ना नाही मान मान घ्यायचं ना आई बापाचं ऐकायचं, त्याच्या मागं पोतभर राळ तिकडच काळ वाहून दे तुमचं.
अरे पण तसं काय, अरे पण नाही तसं नाही काय.
तू विचार ऋषाला, तसं काय नाहीये.
अगं धरून हाण याला. तो याच्याने नसेल होत तर मी जातो.
ए
मला तो आवडला.
नेमकं काय भानगड आहे, काय केलं असं काय दारात चाललं त्या तडात तुझ्या?
मग तो हाणतोय ती बरोबर आहे का?
त्याचा काय संबंध आहे आणायचा?
मग तो काय सांगतोय त्याचं काय आहे मला?
तो काही सांगल.
मग नेमकं काय भानगड आहे?
प्रेम आहे तिचं आणि माझं एकमेकीवर.
अरे मला लाज वाटते का काय थोबाड तोंड्या?
काय लाज वाटाय पाहिजे, काय लाज वाटाय पाहिजे?
हा मग आधी सांगायचं पाहुणा रावळा यायच्या आधी तो फाशी आली ते काय सांगाय?
सांगितलं होतं ना आधी,
कुठं माझं पैसे सांगितलं होतं कोणी? तुला काय झालं का म्हणाय तवाच?
त्याला काय मारायचा संबंध आहे? त्याला हात नाही लावायचा, त्याचं काय नाही, त्याचं काही चुकलेलं नाहीये, त्याला नाही मारायचं.
मग नेमकं काय भानगड आहे मला कळू नको का?
प्रेम आहे तिचं आणि माझं.
अरे काय घेऊन काय फार हा थोबाड तोंडे. मग पाहुणा यायच्या आधी सांगायचं ना जक मारायचे. चल हट, मी नसते जाऊन देत, नसते देत, चल.
घाबरत होते मी. ऋषा, मी नाही राहू शकत ऋषाशिवाय.
हा चल, मी मुंडक्यावर पाय देईन.
नाही मी येणार तुला न्यायला. कोंबडे कोंबडे.
ऋषव, ऋषव.